नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. मराठी अमृतधारा परिवाराकडून सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आज मी तुम्हाला गौतम बुद्ध यांचे दहा सुंदर विचार सांगणार आहे. गौतम बुद्धांच्या उपदेशांमध्ये त्यांनी सांगितले आहे की आपण आपल्या जीवनात सुख आणि यश कसे मिळवू शकतो. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्धांचा जन्म वैशाखातील पौर्णिमेला झाला होता. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणून म्हणतात. बुद्धांना बौद्ध वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती. भगवान बुद्ध यांचा जन्म कपिलवस्तूजवळ लुंबिनी स्थळी झाले असे. यांच्या लहानपणीचे नाव सिद्धार्थ असे होते. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांनी आपले घर सोडून संन्यास घेतले. यांना ज्या स्थळी ज्ञानप्राप्ती झाली त्या स्थळाला बोधगया असेही म्हटले जाते. यांनी आपले सर्वात पहिले उपदेश सारनाथ येथे दिले आहे आणि बौद्ध धर्म स्थापित केला. बुद्धाने चार आर्य सत्याचे ज्ञान दिले आहे. वैशाख पौर्णिमेला बोधगया येथे यांनी बोधी वृक्षाच्या खाली ज्ञानप्राप्ती झाल्याने या दिनाला बुद्ध पौर्णिमा असेही म्हटले जाते. या दिवशी या धर्माचे लोक आपल्या घरात दिवे लावतात. बौद्ध धर्माचे ग्रंथाचे पठण केले जाते. चांगली कामं केली जातात. पशु आणि प्राण्यांना मोकळे केले जाते. गरजूंना अन्न, वस्त्र दान दिले जातात. बुद्धांचे दहा मौल्यवान विचार. एक. संशय करण्याची सवय चांगली नसते. संशय नात्यांमध्ये दुरावा आणतो. संशय नवरा बायकोच्या नात्यामध्ये, दोन जिवलग मित्रांच्या नात्यामध्ये तसेच दोन प्रेम करणाऱ्यांच्या नात्यामध्ये दुरावा आणतो. या वाईट सवयींपासून नेहमीच लांब राहायला हवे. दोन. आपण एखाद्या गोष्टीवर चिडतो, त्याचा राग राग करतो. राग मनामध्ये ठेवल्यास सत्याचा मार्ग सोडून वाईट मार्गाकडे वळतो आणि स्वार्थी बनतो. त्यामुळे स्वतःचे खरे करू लागतो. यासाठी राग करणे टाळावे. तीन. कोणाचाही द्वेष करण्याची सवय जीवनात कोणतेही सुख मिळवू देत नाही. ही सवय आपली मानसिक शांती भंग करते. चार. अज्ञानी माणूस बैलाकार असतो. फक्त आकारानेच मोठा असतो, पण मनाने खूप लहान असतो. पाच. राग मनात ठेवणे आणि जळता कोळसा आपल्या हाती धरून कोणावर तरी टाकणे असे केल्याने आपलेच हात भाजतात, याची जाणीव राग मनात ठेवणाऱ्याला ठाऊकच नसते. सहा. ज्या प्रकारे या संसारात आनंद आणि सुख जास्त काळ टिकून राहत नाही, त्याचप्रमाणे दुःख पण जास्त काळ राहत नसतं. आपण दुःखरूपी अंधारात आहात आणि वाईट काळ आपल्याला भोगावे लागत असल्यास आपल्याला चांगले विचार मनात ठेवले पाहिजेत, त्यातून मार्ग शोधले पाहिजेत. सात. आपण वाईट काळात गुंतायला नको, भविष्याचा अतिविचार करायला नको. आपले मन आणि कर्म वर्तमानातच गुंतवले पाहिजे, त्याप्रमाणे कृती करावी.
आठ. आयुष्यात ध्यान करून ज्ञान मिळवण्यापेक्षा शहाणपणाने वागणे कधीही चांगले. नऊ. आपला राग आपण कोणाला दंडित करण्यासाठी नव्हे तर आपल्यालाच त्याची शिक्षा भोगावी लागते. दहा. आपल्या खाण्यापिण्याच्या दिनचर्येला नियमाने ठेवायला हवे. प्रत्येक मनुष्याच्या हाती आपले आरोग्य चांगले ठेवणे असते. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी चांगल्या ठेवाव्यात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.